Hi guys, good morning. तर हा व्हिडिओ आहे ना कालचा आहे, सकाळचा नाश्तापासून. तर छान अशी मुगाची उसळ बनवली होती आणि ओले मूग आले की मला ही उसळ खूप आवडते आणि कसं हेल्दी पण असते. म्हटलं चला आज नाश्त्याला मटकीच्या ऐवजी मुगाचीच उसळ करूया. मटकी पण होती, पण म्हटलं नाही, मुगाला आधी प्रेफर केलं, कारण की मला खूप आवडते आणि हेल्दी पण असतं. मटकी तर आपण नेहमीच आणतो आणि करतो. खूप छान अशी झाली होती. आणि गाईज, म्हणजे आजचा दिवस ना खूप खराब म्हणावं लागेल, कारण की इंस्टाग्रामला अचानक बघितलं आणि मी सांगतेच तुम्हाला पुढे काय झालं. तर म्हणजे खूप दुःखी गेला आणि खूप सॅड असा दिवस होता. बट नाश्ता वगैरे झाल्यानंतर हे मला कळालं होतं की असं असं झालं म्हणून आणि खूप वाईट वाटलं. ते तुम्हाला पण माहीतच असेल काय झालं वगैरे. बट काय कसं सांगावं कळत नाही. मी पुढे एक हे केलेलंच आहे, थोडा व्हिडिओ घेतलेला आहे त्या बाबतीत, तर तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तो बघा तुम्ही. आणि हो, मग मस्त असा नाश्ता करून घेतला आणि छान सगळ्यांना दिला पण. आणि त्याच्यानंतर थोडं म्हटलं टाईमपास केला, कारण की आज सुट्टीचाच दिवस होता आणि गौरी गणपती वगैरे सण वगैरे चालू आहे, त्याच्यामुळे एकदम छान वातावरण होतं. पण त्या वातावरणामध्ये अशी काही न्यूज कानी पडेल हे कदापि वाटलं नव्हतं. आणि इकडे बघा, पिऊची मस्त अशी मस्ती चालू होती आणि शेजारी काका, शेजारचे गच्चीवरचे काका आलेले होते ना, तर त्यांच्याशी ना पिऊ मस्त, आणि त्यांनी ना गिलक्याचा वेल लावलेला आहे. ते गिलके वगैरे बघायला आले वरती किंवा काहीतरी कामानिमित्त आले की पिऊ त्यांना आवाज देण्याशिवाय राहत नाही अजिबात. आणि मस्त आवाज देत होती, बाबा बाबा. मला ते रेकॉर्ड करायचं होतं, पण माझ्याकडनं व्हॉइस ओव्हर झाला. मग काय, म्हटलं चला तोपर्यंत आता कसं असतं, आपण दुःखी पण झालो तर आपला परपंच काही सुटणार नाही किंवा आपल्याला सोडता पण येणार नाही. पिऊला आंघोळ करून टाकलेलं होतं. त्याच्यानंतर म्हटलं चल बाई, एक तयारी करून घे. नंतर मग कसं राहून जातं तर राहून जातं. लहान मुलांचं पण वेळेतच केलेलं कधी पण चांगलं असतं. आणि तुमचं पण चालतं का? कारण की आमच्याकडे तर सुट्टीच्या दिवशी इतकं हळूहळू हळू म्हणजे इतका टाईमपास चालतो की काय सांगावं, खूपच जास्त. आणि त्यात म्हणजे आळशीपणा काय माहीत नाही कुठून येऊन जातो त्या दिवशी, माझ्यात पण येऊन जातो. आणि ज्या दिवशी मिस्टरांची ड्युटी असते म्हणजे ऑफिस असतं, टिफिन असतो, मुलाची शाळा असते, तर त्या दिवशी मला पण एक वेगळीच एनर्जी येते आणि मी पण लवकर उठेल, लवकर करेल, सगळं एकदम टाईमोट टाईम होतं. आणि सुट्टीच्या दिवशी कुठून येतं ते, जाऊ दे आहे सुट्टी, करू आरामात, करू आरामात. आरामात करण्यात इतका वेळ चालला जातो कळतही नाही. आणि त्याच्यात मेन म्हणजे मोबाईल घेतला म्हणजे आपल्याकडनं तो अर्धा तास पाऊण तास तर सुटतच नाही. आणि ते नको इतकी हॅबिट, पण मग काय होऊन जातं, बघायला गेलो की एक झालं की एक, एक झालं की एक आपण बघतच राहतो. आणि तसंच माझ्यासोबत सुट्टीच्या दिवशी होतं, इतर दिवशी तर नाही होत, पण सुट्टीच्या दिवशी होतं, होतं म्हणजे होतं. आणि मग पिऊला इकडे छान असं रेडी केलं, म्हटलं चला आपण पण रेडी होऊन घेऊ. नंतर आपलं पण तसंच असतं, कामात लागलं की राहूनच जातो, म्हणजे थोडंफार स्किन केअर वगैरे करायचं. पण मध्ये मध्ये पिऊ करतच होती, मध्ये येणं जाणं, मग म्हटलं पटकन करून घेते आणि हिला जरा बाहेर घेऊन जाते. मग छान असं रेडी झालो आणि थोडं खालच्या ताईंकडे गेलो होतो शेजारी, तिकडे गप्पा गोष्टी, आणि तिला पण ते आवडतं. तिथं गेलं आणि सगळे असतात ना, म्हणजे आजूबाजूच्या ताई वगैरे, त्याच्यामुळे लहान मुलांना कसं छान वाटतं. आणि माझ्या पिऊला तर इतकी सवय आहे सगळ्यांची, खूप जास्त सवय तिला. म्हणजे असं घरी पाहुणे आलेले किंवा घरी असे सगळेजण जमलेले, काही प्रोग्राम असतो, आपण सगळेजण जमतो ना, तेव्हा ते असं सगळं खूप आवडतं. म्हणजे ती छान एंटरटेन करते आणि स्वतःला पण खूप असे हॅप्पी ठेवते त्या दिवशी. आता बघा मला कशी मारत होती, अशी सवय लागली तिला, नाही काही दिलं की अशी मारते आपल्याला. मग म्हटलं घे बाई एकदाचं. मग असं तिला ना हे असं सगळे एकत्र म्हणजे गेट टुगेदर टाईप असं खूप आवडतं आणि तसं असायला पाहिजे, कारण की आपण आता विभक्त फॅमिलीत राहतो, त्याच्यामुळे मुलांना पण इतकी काही सवय नसते. बट तशी सवय आहे पिऊला, कारण की अवनीशला आपण सगळे आवडत होते, सगळे आलेले, सगळ्यांमध्ये राहिलेलं, असं फ्रेंड सर्कल म्हणा किंवा ग्रुप असला तिथं त्याला पण राहायला आवडतं, तसंच तिचं पण आहे. आणि मग आम्ही छान असं रेडी झालो आणि खालच्या ताईंकडे आलो, तिला छान असं बेल्ट लावला, म्हटलं बघ तुला बाहेर घेऊन जाईल तर मग बेल्ट लावू राहू दे. हाय गाईज, तर काल ना मला खूप इच्छा होती शूट करायची परत, पण काय झालं, सकाळी अचानक इंस्टाग्राम बघितलं आणि अचानक न्यूज आली की प्रिया मराठे, जी की आपण पवित्र रिश्ता सिरियल बघायची मी तेव्हा I think 10वी 11वी किंवा 9वीला असं काहीतरी असेल. त्यावेळेस आम्ही सगळी फॅमिली म्हणजे आई, पप्पा, भाऊ, मी, आम्ही चारही जण सगळेजण बघायचो आणि म्हणजे इतके पटकन काम आवरायचो आणि ती सिरियल बघायचो. आणि ते सिरियलमध्ये पहिलीच एक जी झाली ती म्हणजे सुशांत सिंगची, ते पण दुःख म्हणजे इतकं झालं होतं ना की काय सांगू, असं वाटत होतं जसं की तो आपल्या घरातला व्यक्ती होता. आणि कारण की ती सिरियलच इतकी अटॅच झालेली होती आणि इतकी मनाला लागलेली होती. आणि आता हे दुसरं कॅरेक्टर म्हणजे वर्षाचं, तर इतकं म्हणजे तर आपण म्हणजे प्रिया मराठे, प्रिया तिची न्यूज बघितली आणि मी एकदम शॉक झाले की असं कसं होऊ शकतं. आणि आपण तिचे सिरियली ती म्हणजे असं मनात पण नाही आलं आणि आपल्याला कधी माहीत पण नाही झालं की तिला कॅन्सर हा इतका घाणेरडा आजार झालेला आहे आणि तिला डायरेक्टच म्हणजे घेऊनच गेला तो आजार असं मी म्हणायला काही हरकत नाही. आणि ते बघितल्यावर म्हटलं ही तर वर्षा, म्हणजे तिचं नाव अजूनही लक्षात आहे. आणि इतकं म्हणजे काय सांगावं. आणि ते ऐकलं मी सारखी ते न्यूज बघत होती फेसबुकला, इन्स्टाला, यूट्यूबकडे, सगळीकडे काय काय ते कशामुळे झालं, काय झालं वगैरे असं म्हणजे. आणि ते बघून बघून मी इतकं म्हणजे मला इतकं घरात पण सुन्न लागायचं आणि माझं मन पण एकदम बेचैन झालं होतं. म्हणजे मला जसं असं होतं ना एखाद्या वेळेस की आपल्याला करमत नाही वगैरे. पिऊ पण मला म्हणजे माझ्यासोबत खेळत होती वगैरे, पण माझं तितकं मूड लागत नव्हता. आणि खरंच म्हणजे असं व्हायला नको. आणि असे त्या लोकांशी ते तर आपल्याला पर्सनली कधी ओळखत पण नाही आणि होत पण आपलं त्यांच्याशी एक आपण त्यांना ओळखतो, टीव्हीमध्ये रोज बघतो, तेव्हा आपलं त्यांच्याशी एक बॉन्डिंग होऊन जातं. आणि तेच एक प्रिया मराठेसोबत झालेलं होतं. आणि एकमेव अशी सुंदर छान मला त्या पवित्रेच्या सिरियलमध्येच ती सगळ्यात जास्त आवडली ती. ॲक्च्युली तिचा रोल बऱ्याच जणांना आवडायचा नाही की ही रागवते, ही तिच्या आईला चिडचिड करते वगैरे, तेच सिरियल चालू झाला. बट ही म्हणजे पण ती दिसायला, ती वागायला आणि तिचे तर मी आजपर्यंत पण तिच्या पोस्ट बघते, तिच्या फ्रेंड सर्कल वगैरे पोस्ट केलेल्या, तर ते इतकं म्हणजे बघून बघून माझं डोकं असं सुन्न झालं होतं काल. आणि काही इच्छाच नव्हती काही करावं असं, कारण की एकदमच असं काही ऐकायला आलं आणि म्हणजे बघायला आलं तर आपल्याला खूप म्हणजे खूप धक्का बसतो असा. असा तो एक पार्ट झाली होती ते आपल्या म्हणजे सगळ्यांनाच खूप वाईट वाटलं ते कमेंट्स बघून बघूनच खूप म्हणजे असं वाटत होतं जणू मला कोणी सांगेल ना तू रडून दे बाई, तर मी रडून दिलं असतं अक्षरशः. इतकं वाईट वाटत होतं आणि मला ते मी सारखं बघत होते, बघत होते. आणि ते कसं झालं म्हणजे अचानकच असं मृत्यूची बातमी पसरली ना. याआधी असं माहीत झालं असतं की चला हिला कॅन्सर, तर आपण कसं ते अपडेट बघत असतो वगैरे आणि आपल्याला माहीत असतं की चला आहे हिला असं असं होतं आहे वगैरे. बट हे असं काही अचानक असा धक्का बसला म्हणजे सगळ्यांना सगळ्यांना. आणि ती इतकी गोड होती, इतकी गोड होती, तिच्या इतक्या सिरियली, इतका छान असा सुंदर हसमुख चेहरा, म्हणजे फिल्म सिटीवाल्यांनी तर गमावला, पण मग आपल्याला पण तितकंच दुःख झालं. आणि खरंच मला इतकं म्हणजे काल इतकं बेचैन वाटत होतं की नको देवा, असं कोणावरच वेळ येऊ नको देऊ. आणि खरंच असा घाणेरडा आजार म्हणा त्याला, त्याला एकदम म्हणजे काय म्हणावं त्या आजाराला, इतका विचित्र नको कोणालाच. म्हणून काल शूट पण झालं आणि आज म्हटलं चला आज व्हिडिओ घेऊ. आणि खूप म्हणजे खूप वाईट वाटतंय <laughs> तिच्यासाठी.
आणि हीच ती गोष्ट होती बघा, तुम्ही ऐकली ना, तीच गोष्ट होती. तीच गोष्ट मला इतकं मन सुन्न करून टाकली होती, जे की आपल्या सगळं आपण ते तर आपल्याला ओळखत नाही, पण आपण त्यांना ओळखतो म्हणून एकदम असं अचानक कसं झालं असा विचार प्रश्न पडतोच ना. आणि जणू काही ते आपल्या कुटुंबाचा एक भाग होते. आणि माझं असं आहे, म्हणजे मला समोरून कोणी बघायला नाही, तू खूप पक्की आहे मनाची म्हणा किंवा असं, पण माझं मन आतून इतकं हळवं आहे हे मला माझ्या म्हणजे पिऊच्या पप्पांना पण माहिती आहे की हो बाई तू म्हणजे ऐकलं की मला असं म्हणजे रडायला येतं डायरेक्ट. आणि खरंच तसंच झालं होतं. आणि मग झालं पण काय आता ते झालं ते झालं, देवाने असं नको करायला होतं. आणि मग काय दुपारी थोडं मग पिऊला झोपवलं वगैरे नंतर, आणि त्याच्यानंतर मग ती उठली. अंश पण अभ्यास करत होता. म्हटलं चल तोवर कपडे पण काढून आणू. आणि मग कपड्यांच्या घड्या वगैरे घालत होती. मग तो अभ्यास करत होता. आणि मुलांचा अभ्यास असा असतो की आपण जोवर लक्ष देत नाही तोवर त्यांना त्यांच्या चुका त्यांनी काय केलं आहे हे त्यांना कळतच नाही. मग मी त्याला मिस्टेक सांगत होती, बघ तू त्या. आणि आता हे इंग्लिश मिडियमच्या मुलांचं काय होतं, मराठी लिहिताना थोडं चुका करतात. तर त्याने उपयुक्त हा शब्द क ला तो जोडायचा ऐवजी तला क जोडून दिलेला होता. मग मी त्याला सांगत होती, बघा या मॅडमने आधी ब्रश केला दुपारी हां, आणि नंतर तिला अभ्यास पाहिजे होता. मग मी त्याला सांगत होती हे असं नसतं, हे असं राईट असतं. आणि आपण लक्ष नाही घातलं तर ते तसंच योग्य आहे हे असं मनात धरून चालतात आणि ते चूक त्यांच्या लक्षात येत नाही. मग म्हटलं आपण लक्ष दिलंच पाहिजे, म्हणून मी अधूनमधून त्याच्याकडे बघत राहते, त्याच्या नोटबुक चेक करतच राहते की काय लिहिलं आहे, कसं लिहिलं आहे, त्यांना कळायला पाहिजे म्हणून. आणि मग पिऊचं चालू होतं मला पण पेन्सिल दे, आणि ती ना पेन्सिल फेकून देते, म्हणून मग मी कुठेतरी वरती ठेवते, म्हणजे फ्रीजवर वगैरे अशा ठिकाणी ठेवते. मग तिला लागली तेव्हा तिथे एक नोटबुक तिला देऊन दिली मी. मावनीशला म्हटलं जा तिला पेन्सिल दे, ती तोपर्यंत ऐकणार नाही. आणि आता भिंती पण रंगवायला लागली ती. म्हणजे ॲक्च्युली आम्हाला कलर द्यायचा आहे, पण म्हटलं आता हिला थोडं मोठं होऊ द्या, म्हणजे अजून ना समज आहे, ती करेलच. तर तिला आता जिकडे दिसतं तिकडे फिरवायला बघते ते. आम्ही लक्ष देतच राहतो तरी तिला आरडाओरडा चालूच करतो की पिऊ नको गं, नको गं, चालूच असतं. आणि बघा तिला इतकी आवड आहे अभ्यासाची, पण एक आहे की राईट हँडमध्येच पेन्सिल पकडते व्यवस्थित. इतकं म्हणजे इतकं छान वाटतं ना, आपण न शिकवता मुलं इतके त्यांचे त्यांचे शिकून जातात. म्हणजे हा दादा अभ्यास करतो तर आपण पण करायला पाहिजे. आणि तुम्हाला सांगत होती ती छान असं लिहिलं मी असं, आणि अशा गोड आवाजात. आणि नंतर काय आपले कपड्यांच्या घड्या झाल्या की चला झाडू मारा, तोवर लगेच चहाचा टाईम होतात. आणि मुलांना पण चहा दूध लागतं दुपारी, त्याच्यामुळे मग मम्मा चहा देना, चहा दूध देणं चालू होऊन जातं.
आणि तिची मस्ती इतकी मस्ती आहे ना तिच्या अंगात, काय सांगावं. माझा स्कार्फ घेऊन आली घरातून, नवा स्कार्फ, आणि खाली टाकून दिला आणि चालतं त्याच्यावर झोपायचं, उठायचं, खेळायचं, पटलं ते करायचं तिचं काम असतं. आणि बघा, तिला म्हणत होती मी वरती ये आणि तर नाही ऐकायचं. इकडे छान चहा ठेवला मी मस्त ते आणि चहा घेतला मी माझ्यासाठी, त्यांना चहा दूध दिलं, तिला दूध दिलं, अमिषला चहा दूध दिलं. मग नंतर रात्रीचा बेत होता, मी मस्त डाळ टाकलेली होती उडदाचे वडे बनवायला आणि मस्त असे उडदाचे वडे बनवले. त्या पिठाला छान असं फेटून घेतलं. थोडं सुरुवातीला पातळ वाटत होतं, मला वाटलं जमणारच नाहीत की काय, की नुसते भजे करून सोडावे लागतील म्हटलं तेलात, पण नाही, ते चाळणीवर घेतलं, थोडं पाणी तेल लावलं आणि चाळणीनेच तेलामध्ये सोडले. इतके छान झाले ते, बघू शकता तुम्ही किती मस्त झाले आणि टेस्टला तर एकदम एक नंबर झालेले होते. असे आवडून सगळ्यांनी खाल्ले. पिऊला तर बापरे इतकी टेस्ट समजायला लागली आता ही सर्वांची. सॉससोबत काय खायचं काय नाही, म्हणजे आम्ही अवॉइड करतो तिच्यापासून सॉस, पण नाही, तिला आता दशमी राहिली की सॉससोबत दशमी आवडते तिला. भजी केली तर सॉस घेते. बघा किती टम्म फुगला होता आणि इतका पोकळ, इतका छान आला होता ना. आणि मी ॲक्च्युली सोडा पण नव्हता टाकला याच्यामध्ये, फक्त चांगली भिजू दिली होती डाळीला, चांगली स्वच्छ 5-7 म्हणजे 7 ते 8 पाणीने धुतली आणि मग ते वडे बनवले होते. आणि मग बाजूला छान असं गौरी गणपतीचं डेकोरेशन होतं, तिथं गेलो मैत्रिणीकडे, तिकडे छान असं दर्शन घेतलं. आणि हे आमच्या इकडे तर नाही करत, पण त्यांच्या माझ्या फ्रेंडकडे करतात, म्हणून म्हटलं चला बघू, तुमच्यासोबत पण शेअर करते. असं छान असं दर्शन झालं. So take care friends, bye.